हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील सर्व धर्मीयांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री हनुमान मंदिरामध्ये श्री संत शिरो शिरोमणी सेना महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त येथील श्री संत सेना महाराज सेवा मंडळ व समस्त नाभिक समाजाच्या वतीनं शुक्रवारी टाळ मृदंगाचा गजर करीत, ओठात विठू माऊलीचा नाम जपत व जय जयकार करीत, भजन कीर्तन करीत, महाप्रसाद वाटप अशा भक्तिमय वातावरणात श्री संत शिरोमणी सेना महाराज पुण्यतिथी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. यानिमित्त श्री हनुमान मंदिर येथे श्री संत सिनो शिरोमणी सेना महाराज यांच्या मूर्तीस सकाळी सात वाजता अभिषेक व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विश्वनाथ बन्ने यांनी सपत्नीक संत सेना महाराजांच्या मूर्तीवर दूध व जल अभिषेक व पूजन करण्यात आलं. यावेळी बच्चन माने, संतोष माने, शीतल चव्हाण, चंद्रकांत साळुंखे, सचिन माने, गणेश जाधव, रमेश जाधव, निलेश साळुंखे, भगवान बन्ने, विनोद बन्ने, रोहित काशीद, विला विशाल नेसकर यांच्यासह समस्त नाभिक समाज बांधव व महिला हजारोंच्या संख्येनं उपस्थित होत्या. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.